नमस्कार, आपण पाहत आहात ADARSH MAHARASHTRA NEWS. पॅराडाईज इंग्लिश medium स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. सविस्तर वृत्त असे की अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पॅराडाईज इंग्लिश स्कूल शिरूर ताजबंद येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापिका श्रीमती शालिनी कुमठेकर यांनी योग दिनाचे महत्त्व सांगत बालविद्यार्थ्यांना दररोज सकाळी पालकांसोबत योगा करण्यास सांगितले. तर श्रीमती माया शिंदे यांनी आनंददायी वातावरण निर्मिती करत प्रत्यक्ष विद्यार्थ्यांना योगा करून दाखविला. विद्यार्थ्यांनी खूप आवडीने योगा प्रात्यक्षिकाचा आनंद घेतला. विद्यार्थ्यांसोबतच सौ अर्चना चोबळे, श्रीमती सुरेखा भालेराव, सौ दीपा कुलकर्णी, पल्लवी मरडे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारीही सहभागी झाले होते. आदर्श महाराष्ट्र न्यूजकरिता उदय गुंडले, अहमदपूर. अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.